नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज 24. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये महेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय रुई नालकोल या ठिकाणी बीड जिल्हा प्रतिनिधी प्रमुख मारुती सत्रे यांच्या पुढाकाराने विद्यार्थी सन्मान सोहळा आणि पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा दैनिक युवक आधारतर्फे सन्मानपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कडा उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री नामदेव धोंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक उत्तम बुकनसर, सरपंच तात्यासाहेब नालकोल, उपसरपंच विष्णू मांढरे आणि माजी सरपंच, माजी उपसरपंच, सोसायटी चेअरमन आणि इतर पालकवर्ग, महेश विद्यालय सर्व शिक्षक वृंद उपस्थित, ग्रामस्थ व पालकवर्ग उपस्थित होते.
शाळा काढल्या वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणून आज इथं शिक्षण मिळतं. मी लहानपणी सुद्धा म्हणत, मी तर शाळा नसती, मी पण शिकलो नसतो. काही कोणी शिकलो पण इथं शिकलो. ही दोन साहेबांचं काय आहे, हे विसरता नका. आपण कोणीच विसरत नाही कधी. आणि ते नुसतं शिक्षक नुसतं आपल्याला शिक्षण मिळतच नाही, तर आता गांगूर सरांचं ह्या शाळेत शिकलो, ह्या शाळेत नोकरी लागलो. म्हणजे तुम्हाला आता विचार झाला मला वाटतं तुमचं चालू मागे पब्लिक झाली आवडतो घेतो मी. आणि परत एकदा आता मला आणखी बरंच बोलायचं होतं, तर ठीक आहे, मी परत एकदा सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं, सगळ्यांचं इथं हजर राहिले पालक याबद्दल सगळ्यांना मिळून एक परत अभिनंदन करतो.
आज आपण सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन उपस्थिती लावली त्याबद्दल सर्वांचे प्रथम मी आभार मानतो. आणि जे विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्याचा आपण सत्कार केला त्या त्या गुणवंत विद्यार्थ्याच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. मला आतापर्यंत बऱ्याच पालकांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. काही ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगितलेल्या आहेत, काही शाळेचंही कौतुक केलेलं आहे. तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जावेदने जो प्रश्न उपस्थित केला की विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे, विद्यार्थी संख्या कमी का झाली? जावेद, तू ज्यावेळेस होता त्यावेळेस टाकळीला शाळा नव्हती, नंतर कानडीला शाळा नव्हती, नंतर इकडे मेखरीकडेही शाळा नव्हती. सर्व विद्यार्थी या आसपासच्या गावचे सगळे विद्यार्थी आपल्या महेश विद्यालयामध्ये हजर होते. आता प्रत्येक ठिकाणी शाळा झाल्यामुळं आणि गांजोरे सरनी यांनी जे कारण सांगितलेले आहेत त्या कारणामुळं आता विद्यार्थी संख्या कमी आहे. अजून दुसरा प्रश्न असा आहे की पालकांची इच्छा आहे खेड्यामध्ये नको, शाळेतच नको, आपला मुलगा किंवा आपला पाल्य हा फक्त शहरामध्ये शाळेत जायला पाहिजे. आता तुम्ही सांगा, आपल्या रस्त्याने जर 4-4 5-5 मिनी बस जर शाळेत जात असतील तर आपल्या शाळेला विद्यार्थी येणार आहेत कुठून? त्याच्यामुळं तुम्हीच थोडं त्याचं अवलोकन करावं असं मला वाटतं. आपली शाळा कोणत्याही क्षेत्रामध्ये, क्रीडा असो, परीक्षा असो, नंतर कोणतंही ज्ञान देण्यासाठी कुठेही कमी नाहीये, पण आपल्या पालकांची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी शेजाऱ्यांनी घातला म्हणून आपलाही मुलगा तो कड्याला पाठवतो आणि त्याच्यामुळे ही विद्यार्थी संख्या कमी आहे. विद्यार्थी संख्या शाळेला कमी नाही, शाळेला भरपूर विद्यार्थी आहेत, त्या पद्धतीने त्या जेवढे लागतात तेवढे विद्यार्थी आहेत.
नमस्कार. आज रुईनालकोल महेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामधील पालक मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल आपण मुलाखत घेणार आहोत ह्या शाळेचे मुख्याध्यापक भुकन सर यांचे. तर सर, प्रथमतः आपला परिचय सांगा.
मी भुक्कन उत्तम श्रीपती, आम्ही या शाळेचा मुख्याध्यापक आहे. आम्ही BSc B.Ed आहे. मी मॅथ हा विषय या ठिकाणी शिकवत आहे.
तर सर, दैनिक युवक आधारच्या वतीने म्हणजे आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन जो काय गौरव केला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते व इतर शाळेमध्ये बी असे उपक्रम झाले पाहिजेत आणि असेच प्रमाणपत्र भेटून विद्यार्थ्यांना काय प्रोत्साहन भेटेल, कशा पद्धतीने भेटेल, हे थोडक्यात माहिती सांगा.
मला वाटतं की दैनिक युवक आधार या मराठी वृत्तपत्राने आम्हाला आदर्श शाळा हा पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही प्रथम त्यांचे मी आभार मानतो. आणि असे जर आपण जर कार्यक्रम प्रत्येक शाळेवर घेतले तर त्यापासून तर विद्यार्थ्याला त्याचा फायदाच होणार आहे. कारण विद्यार्थ्याचा गौरव केला तर विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळतं आणि तो अभ्यासाकडे वळण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी हा कार्यक्रम चांगला आहे.
व शाळेला उत्कृष्ट सन्मानपत्र भेटल्याबद्दल शाळेसाठी काय म्हणाल तुम्ही?
शाळा याबद्दल आम्हाला जर तुम्ही शाळा सन्मान पुरस्कार दिलेला आहे, त्यामुळं आमचे जे स्टाफ आहे किंवा स्टाफ व्यवस्थित अजून काम करू शकतो आणि शाळेमध्ये जेवढ्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करू शकते आणि विद्यार्थी गुणवत्ता सुद्धा वाढवायला त्याचा म्हणजे आधार घेऊ शकतो.
तर आपण याच्यामध्ये भुकर सरांशी बोलताना त्यांचं मनोगत ऐकलेलं आहे की ह्या प्रमाणपत्र जे म्हणजे वर्तमानपत्र असतील, दैनिक युवक आधार असेल किंवा इतर माध्यमातून जर शाळेंना सन्मानपत्र, बक्षिसे जर भेटत राहिली तर शिक्षकांना प्लस विद्यार्थ्यांनाही त्याचा प्रोत्साहन वाढू शकेल. अशा माध्यमातून त्यांनी जे काय मनोगत त्यांनी सांगितलं त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. दैनिक युवक आधार आष्टी तालुका प्रतिनिधी मारुती सत्रे, धन्यवाद.